तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील धानोरा महासिद्ध येथे रुबल फाउंडेशनतर्फे आयोजित 2 दिवसीय आदिवासी महिला उद्योजकता विकास कार्यक्रमाच्या समारोपीय अध्यक्षस्थानी अर्पणा संजय कुटे ह्या होत्या. अध्यक्षीय भाषणात अपर्णाताई कुटे यांनी महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहत देशाच्या विकासात योगदान देण्याची गरज अधोरेखित केली. महिलांच्या सबलीकरणाला चालना देण्यासाठी रुबल फाउंडेशन सारख्या संस्थांचे कार्य महत्त्वाचे असल्याचे त्यांनी नमूद केले. ग्रामीण बाजारपेठेत विक्रीयोग्य छोटे उद्योग उभारून महिलांनी व्यवसाय वाढवावा व मोठ्या संख्येने उद्योजकतेत पुढे यावे, असे आवाहन त्यांनी केले. अशा उपक्रमांमुळे आदिवासी महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊन आर्थिक सक्षमीकरणाचा मार्ग मोकळा होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला चारबान, उमापूर, वडगाव येथील मोठ्या संख्येने आदिवासी महिला उपस्थित होत्या. महिलांनी स्वतःच्या व्यवसायाचे नियोजन तयार करून प्रशिक्षणामुळे आत्मविश्वास व प्रेरणा मिळवल्याची भावना व्यक्त केली. या कार्यक्रमात संचालक श्रीमती ज्योती राजपूत, रुबलचा बुलढाण्यातील स्टाफ शरीफा मासरे, रतन बिबोकार, वहार सिंह बारेला तसेच धानोऱ्यातील स्थानिक महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. रुबल फाउंडेशनचे संस्थापक संचालक डॉक्टर कुलदीप सिंह राजपूत यांनी महिलांनी उद्योजकतेचे प्रशिक्षण घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करणे हे दारिद्र्याचे दृष्टीचक्र तोडण्यासाठी महत्त्वाचे असल्याचे सांगितले. रुबलच्या माध्यमातून ग्रामीण भारताला बल देणे हेच आमचे ध्येय आहे, असे वक्तव्य डॉक्टर कुलदीप सिंह राजपूत यांनी याप्रसंगी केले. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
इकडची रॉ मटेरियलची उपलब्धता, इथे काय आपण व्यवसाय चांगला करू शकतो याची आपण तपासणी करून आपण जास्तीत जास्त महिलांना कसा रोजगार उपलब्ध करून देता येईल यासाठी आपले प्रयत्न अगदी असलेच पाहिजे. आणि त्यासाठी कुठलेच सहकार्य लागलं तर आम्ही सतत आपल्या पाठीशी आहोत. आणि ह्या सगळ्या माझ्या भगिनीसुद्धा, मला असं वाटते तुम्हालाही एक एवढं सांगेन की आज ही सुरुवात झालेली आहे. दोनदा तीनदा येऊन सोडू नका, नियमित तुम्ही या, काहीतरी आपल्या हाती चांगलं फलदायी लागेल अशी अपेक्षा ठेवा. आणि आपला विकास आपल्या हाती आहे, त्यासाठी आपल्याला दोन पावलं घराबाहेर पडावेच लागतील. कारण काम करतात, घराबाहेर निघतात, शिकतात, नोकरी करतात, काही ना काही छोटा मोठा व्यवसाय करतात. मग ती महिलासुद्धा त्या कुटुंबातला महत्त्वाचा घटक आहे, ती पण या आपल्या समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहे. हे सगळ्यात पहिले तर प्रत्येक स्त्रीनी हे स्वतःला ठासून सांगितलं पाहिजे की मी पण या कुटुंबाचा, या देशाचा महत्त्वाचा घटक आहे. माझी प्रगती होणे ही फक्त माझी नाही आहे, व्यक्तिगत नाही आहे, तर माझ्यामुळे माझा कुटुंब पुढे जाईल. मी जर
भारताला आता स्वावलंबन होण्याची गरज आहे. स्वावलंबन होणं म्हणजे स्वतःच्या पायावर उभं होणं आणि हे स्वतःच्या पायावर उभं होण्यामध्ये 50% महिला, ही खूप मोठी लोकसंख्या आहे भारतातली, 50% जे आहेत त्या महिला आहेत. त्या जर स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या तर इथला पैसा बाहेर जाणार नाही, इथला पैसा इथेच राहील. त्याची सुरुवात अगदी छोट्याशा एखाद्या चारबनमधल्या एखाद्या महिलेपासून होईल अशी.